नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग एकोणचाळीस. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. एक ब्राह्मण सत्पुरुष, ज्यास कोणी विष्णू बुवा कोणी नारायण बुवा म्हणत होते, ते बुवा पंढरपूरला होते. त्यावेळेस अण्णा बापट म्हणून पंढरपुराला मामलेदार होते. या बुवांवर श्री स्वामी महाराजांची पूर्ण कृपा होती. हे बुवा तत्वज्ञानी असून पिशाच्च वृत्तीने वागत होते. या बुवांनी एका ब्राह्मणाच्या मुलास गुडघ्यावर दगड मारला. मुलाच्या वडिलांनी अधिकाऱ्याकडे फिर्याद केली. तेव्हा अधिकाऱ्याने ते काम सोलापूर येथे विष्णू परशुराम रानडे यांच्याकडे त्या बुवाला पाठवलं. ते डिस्ट्रिक्ट डेप्युटी कलेक्टर होते. त्यांनी बुवांची जबानी घेता बुवा म्हणाले, सर्वांना काळ आहे, बाप आहे, काळ तो रक्त दगड खातो, ओकतो, काळ आहे रे काळ आहे. कोणतेही विचारले असता सदोदित बहुतेक हीच अक्षरं बोलत असून मधून मधून स्वामी दत्त असं म्हणत असत. चौकशी अंती बुवा वेडे ठरले. या कारणाने पुणे येथे स्टेशन नजीक डेव्हिड ससूनच्या इस्पितळात त्यांना पाठवलं. बुवांना शिक्षा वगैरे काही झाली नाही. ब्रह्मनिष्ठ वामनबुवा हे पुण्याला असताना एके दिवशी ते नेहमीप्रमाणे इस्पितळात गेले होते. तिथे पुष्कळ वेडे काम करत होते. त्यात हे बुवा असून पूर्वी लिहिलेली अक्षरं उच्चारत होते. इतक्यात तेथे राजमान्य राजश्री सदाशिवराव गोंडवे आले होते. त्यांनी या बुवांना पाहून वामनबुवास विचारलं की हे वेडे आहेत की काय? यावरून वामनबुवांनी बुवास विचारलं, आपण सत्पुरुष दिसता, पिशाच्च वृत्ती धरण्याचं कारण काय आणि आपले गुरु कोण आहेत? त्यांनी सांगितलं, ज्यांनी तुम्हाकडे ब्राह्मण पाठवला होता आणि तुम्ही त्यांची थट्टा केलीत त्या स्वामी महाराजांचे आम्ही सेवक आहोत. लोकांची उपाधी न व्हावी म्हणून अशी वृत्ती धरली आहे. नंतर सदाशिवराव गोंडवे यांनी मुख्य डॉक्टरचा हुकूम घेऊन बुवांना शुक्रवारात आणून ठेवलं आणि त्यांची सेवा करत होते. हे काळबुवा पुण्यास प्रसिद्ध होतेच. हे स्वामी महाराजांच्या कृपेतले होते आणि ब्रह्मनिष्ठ वामनबुवाही त्यांच्या दर्शनाला नेहमी जात होते.
ज्या ब्राह्मणाने बुवांवर ही फिर्याद केली तो ब्राह्मण अक्कलकोटाला काही कामाकरता गेला आणि साहजिक श्री स्वामी महाराजांचं त्यानं दर्शन घेतलं. त्याला पाहताच श्री समर्थ म्हणाले, का हो, आमच्यावर फिर्याद करून तुम्हास काय मिळालं? हे ऐकताच खूण ब्राह्मणास पोचल्यामुळे तो अनन्य भावाने शरण आला. सोलापूर येथं त्र्यंबकराव रघुनाथ नावाचे सद्गृहस्थ फार दिवस नाझरच्या कामावर होते. त्यांचे चिरंजीव सखाराम बापू हे निर्मल मनाचे असून भगवत भक्ती करत असत. त्यांचं प्रेम स्वामीराजांच्या चरणी उत्तम असल्या कारणानं ते वरचेवर समर्थांच्या दर्शनाला अक्कलकोटला जात असत. त्यावेळी सोलापुरापर्यंतच रेल्वे मार्ग होता. कोणी गाणगापुरास अथवा अक्कलकोटास दर्शनार्थ जाणारे भेटले म्हणजे त्यांचे ते यथाशक्य आदरातिथ्य करत आणि कुणाबरोबर बोलत बोलत भगवंतांचं गुणानुवाद गायन करत थेट अक्कलकोटासही जात असत. एक वेळ हे बापूराव दोन मनुष्यांसह स्वामी दर्शनार्थ चालले असता मार्गात त्रिवर्गांपैकी एक जण म्हणाला की, मला द्रव्य व मनुष्य अनुकूल असून माझं वय चाळीस वर्षांवर झालं, तथापि लग्न होत नाही. लग्नाविषयी प्रयत्न करून थकलो. दुसरा मनुष्य बोलला, अहो मला नोकरी पाहिजे तिथे मिळते, पण कायमची मिळत नाही. आम्हा दोघांचं कार्य झालं तरच आम्ही स्वामी अवतारिक आहेत असं मानू. हे भाषण त्यावेळी अक्कलकोटच्या मार्गे जाणारे बरेच लोक ऐकत होते. बापूराव आणि एक ब्राह्मण स्त्री झपाट्यानं बोलली, दर्शनाबरोबरच तुमची खात्री होईल, बडबडू नका. नंतर गावात येऊन दर्शनास आले. त्यांना पाहताच श्री सद्गुरुवर्य सर्वांतर्यामी महाराज हास्यमुखानं, लवकर जोडा घे, तू एके ठिकाणी बैस, संन्याशाची काय परीक्षा करतोस रे, असं उभयंतांना म्हणाले. ते ऐकून दोघं थरथरा कापू लागले. मनात खूप शुभकार्य साहत पटले म्हणून स्वतः दोघे श्रीमुखांवर स्वहस्ते मारून घेऊन कानास दबून चिमटे घेऊ लागले. शरण होऊन अनन्य भावे श्री स्वामी चरणी क्षमा व्हावी म्हणून वरचेवर स्तुतिस्तोत्र करू लागले. तेव्हा स्वामी रायांनी बापूरावजीस आणि उभयमित्रास प्रसाद आणि आशीर्वाद दिल्यामुळे ते अत्यंत हर्षभरित झाले. त्यावेळी श्री समर्थांजवळ ब्रह्मनिष्ठ बुवा होते. त्रिवर्ग झाल्यानंतर दोन महिन्यात अकस्मात सोयरीक जमून एकाचं लग्न झालं आणि दुसऱ्यास कायमचा सुखकारक रोजगार मिळाला. त्यावर ते काही दिवसांनी स्वामी महाराजांच्या दर्शनास पुन्हा आले होते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरु श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
आपल्या सेवकांना शेकडो कोसांच्या अंतरावरून घोड्याला लगाम लावून जसं खेचून आणतात तसं स्वामी महाराज कसं आणत असत, आपल्या सेवकजणांबरोबर त्यांचं कसं ममताळूपणाचं आणि विचारांचं वर्तन असे वगैरे गोष्टींचं चित्र वाचक जणांसमोर ठेवण्याचा आमचा विचार आहे. हे काम महाराजांचे अतिसन्निग्ध वास करून निस्सीम भक्तीने सेवा करणाऱ्या सत्पुरुषांकडूनच होणार आहे. श्री स्वामी कृपेने तशा सत्पुरुषांची आणि आमची गाठ पडली आहे. ते सच्छिष्य श्री स्वामी भक्तिपरायण बाळप्पा हे होत. बाळप्पा यांच्या हातून श्री समर्थांची सेवा सुमारे एक तप झाली असून महाराजांची सर्व लीला त्यांच्या डोळ्यासमोर आहे. ते हल्ली अक्कलकोटात वास करत असून चौदा वर्षांपासून निरशनाचा फलाहार करून कालक्रमण करत आहेत. ते यजुर्वेदी ब्राह्मण असून धारवाड जिल्ह्यातील करजगी तालुक्यापैकी हावेरी गावचे राहणारे आहेत. त्यांची भक्ती समर्थांकडे कशी जडली, ते अक्कलकोटास कसे आले, बारीक सारीक सेवा करता करता ते पट्ट सेवेकरी कसे बनले, चोळप्पा, सुंदराबाई, राणे सरकार आणि पंच कारकिर्दी महाराजा संबंधाने कशा कशा झाल्या, या सर्व गोष्टी स्वामी भक्त बाळप्पा यांचं चरित्र दिल्याने पूर्णपणे कळून येणार आहे. म्हणून त्यांचं चरित्र आमच्या प्रिय वाचकांना इथून पुढे सादर करतोय. हे बाळप्पा खाऊन पिऊन घरचे सुखी होते. सावकारीचं आणि सराफीचं असं त्यांचं दुकान होतं. जेव्हा सद्गुरूंची सेवा करण्याचे दिवस आले तेव्हा त्यांच्या मनाची स्थिती एकदम बदलून काही केल्यानं मनास शांतता वाटेनाशी झाली. यावेळी बाळप्पाचं वय तीस वर्षांचं होतं. अक्कलकोटला जावं किंवा कुठे जावं याबद्दल त्यांचा निश्चय झाला नव्हता. मात्र चित्त व्यग्र होऊन सद्गुरू सेवा घडावी अशी मनाची उत्कट इच्छा झाली होती. पुढे त्यांच्या वडील मुलीचे लग्न झाल्यावर व मुलाचे उपनयन झाल्यावर ते घराबाहेर पडले. त्यापूर्वी तीन रात्री पंचपक्वानांनी भरलेलं ताट स्वप्नात त्यांच्या पुढे वाढून येत असे. हुबळीला आपणास फिर्याद देण्यास जावयाचं आहे असं घरातल्या माणसांना सांगून बाळप्पा हे सद्गुरूंच्या शोधास निघाले. बाळप्पाने प्रथम मुरगोड गावी जाण्याचा निश्चय केला. हे गाव धारवाड जिल्ह्यात असून तेथे श्री चिदंबर दीक्षित म्हणून साक्षात शंकराचा अवतार होऊन गेला. या दीक्षितांनी मोठा यज्ञ केला होता. त्यांनी अनेक चमत्कार करून दाखवले. त्यांची कीर्ती केवळ कर्नाटकातच नाही पण सर्व हिंदुस्थानात पसरली आहे. कोकण प्रांतातही बायका अद्याप दीक्षितांचे गाणे पूर्ण ब्रह्म हरीचा ठेवा चिदंबर दीक्षित बाबा या आकडकडव्याने म्हणत असतात. या गाण्यात दीक्षितांनी केलेले काही चमत्कार वर्णिले आहेत. हे दीक्षित दुसरे बाजीराव यांच्या कारकिर्दीत होऊन गेले.
अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग एकोणचाळीस समाप्त. क्रमशः धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.